कोकणातील त्या टुमदार वाड्यात आज स्मशान शांतता पसरली होती. घराचा कणा असलेले आबा म्हणजेच माधवराव देसाई जाऊन महिना उलटून गेला होता. माधवरावांनी आपल्या हयातीत अपार कष्ट करून दोन मुले सुहास आणि विकास यांना वाढवले होते. स्वतःच्या पोटाला चिमटा काढून त्यांना शहरात शिकवले, इंजिनियर केले. आज दोघेही आपापल्या संसारात रमले होते. पण वाड्यात आता उरल्या होत्या त्या फक्त सावित्रीबाई, त्यांच्या धर्मपत्नी आणि त्या मुलांची आई. तेराव्याचे कार्य पार पडताच चौदाव्या दिवशीच मुलांनी आणि सुनांनी एक मीटिंग बोलावली. "आई, आता आबा नाहीत. तू इथे एकटी एवढ्या मोठ्या वाड्यात कशी राहणार? त्यापेक्षा वाडा विकून टाकू आणि तू आमच्यासोबत पुण्याला चल," मोठा मुलगा सुहास म्हणाला. सावित्रीबाईंच्या मनात कालवाकालव झाली. ज्या घरात त्यांनी चाळीस वर्षे संसार केला, ते घर विकणे त्यांच्यासाठी मरणयातनाच होत्या. पण मुलांच्या प्रेमाखातर त्यांनी होकार दिला, "तुम्ही म्हणाल तसं. मला फक्त तुमची साथ हवीय." पण सावित्रीबाईंना हे माहीत नव्हते की त्या फक्त घराचा उंबरठा ओलांडत नव्हत्या, तर आपल्या नशिबातील दुर्दैवाच्या खाईत पाऊल टाकत होत्या. वाडा विकला गेला. कोट्यवधी रुपये दोन्ही मुलांनी वाटून घेतले. आईच्या नावावर फक्त एक छोटी बॅग आणि डोळ्यात मायेचे अश्रू उरले. पुण्याला गेल्यावर पहिले सहा महिने कसेबसे गेले. पण हळूहळू सुनांची कुरबुर सुरू झाली. "तुमच्या आईला सांगा, जरा कमी खोकत जा. रात्री झोपमोड होते." मोठी सून फणकाराने म्हणाली. "माझ्या मुलाला आजीच्या जुन्या विचारांची सवय नको. त्यांना त्यांच्या खोलीतच राहायला सांगा," धाकट्या सुनेने फर्मान सोडले. सुहास आणि विकास, ज्यांना या आईच्या तळहाताच्या फोडाप्रमाणे जपले होते, ते त्यांच्या बायकोच्या तालावर नाचू लागले होते. आई आता त्यांना बोजा वाटू लागली होती. एक दिवस जेवताना सुहास म्हणाला, "आई, तुला आता या फ्लॅटमध्ये कोंडल्यासारखं होत असेल ना? आम्ही विचार केलाय, तुला थोड्या दिवसांसाठी एका छान ठिकाणी पाठवू. तिथे तुला तुझ्याच वयाची माणसं मिळतील. गप्पा मारायला सोबती मिळतील." सावित्रीबाईंच्या काळजात धस्स झालं. त्या अडाणी नव्हत्या. त्यांना समजलं की मुलांना काय म्हणायचे आहे. पण त्या काहीच बोलल्या नाहीत. फक्त डोळे भरून त्यांनी आपल्या दोन्ही मुलांकडे पाहिले. त्यांच्या नजरेत प्रश्न होता, माझ्या दुधाचं हेच पांग फेडणार का तुम्ही? दुसऱ्याच दिवशी एका टॅक्सीतून त्यांनी आईला शहराबाहेरच्या मातृछाया वृद्धाश्रमात नेले.
गेटवर सोडताना विकास म्हणाला, "आई, आम्ही दर आठवड्याला येऊ तुला भेटायला." सावित्रीबाईंनी थरथरत्या हाताने त्यांची तोंडे कुरवाळली. त्या म्हणाल्या, "बाळांनो, सुखी राहा. माझं काही नाही, मी जगून घेईन." मुले निघून गेली. सावित्रीबाईंनी मागे वळून पाहिले. गाडीची धूळ उडाली आणि त्या धुळीत त्यांची आई नावाची ओळख कायमची पुसली गेली. वृद्धाश्रमात सुरुवातीचे दिवस सावित्रीबाईंसाठी नरकासारखे होते. त्या दिवसरात्र रडायच्या. मुले कधी येतील याची वाट पाहायच्या. पण महिना गेला, सहा महिने गेले, वर्ष उलटले. कुणीही आले नाही. फोनसुद्धा बंद झाले. एक दिवस आश्रमाच्या संचालिका वहिनीसाहेब सावित्रीबाईंजवळ आल्या. "काकू, त्या निष्ठुर मुलांसाठी किती दिवस रडणार? त्यांनी तुम्हाला मारले आहे असे समजून जगा. तुमच्यातच खूप कला आहेत, त्या वाया का घालवताय?" त्या शब्दांनी सावित्रीबाईंना जागे केले. हो, त्या कशाला रडत होत्या? ज्यांनी जिवंतपणी त्यांना मारले त्यांच्यासाठी. सावित्रीबाईंना स्वयंपाकाची आणि जुन्या आजीबाईंच्या बटव्याची, आयुर्वेदाची उत्तम जाण होती. त्यांनी हळूहळू आश्रमाच्या स्वयंपाकघराचा ताबा घेतला. त्यांच्या हाताला अशी चव होती की आश्रमात अन्नाला देवत्व प्राप्त झाले. त्यांनी बनवलेले लोणची, पापड आणि विशेषतः आयुर्वेदिक तेल आणि मसाल्यांची विक्री आश्रमाने बाहेर सुरू केली. बघता बघता सावित्री आजींचे मसाले संपूर्ण महाराष्ट्रात प्रसिद्ध झाले. आश्रमाला यातून उत्पन्न मिळू लागले. त्याच दरम्यान आश्रमात एक निपुत्रिक करोडपती दाम्पत्य देसाई काका काकू राहायला आले होते. सावित्रीबाईंनी त्यांची शेवटच्या काळात आपल्या सख्ख्या भावाबहिणीसारखी सेवा केली. ते दाम्पत्य जाताना आपल्या मृत्युपत्रात आपली पन्नास कोटींची संपत्ती आणि जमिनी सावित्रीबाईंच्या नावे करून गेले. त्यांनी अट घातली होती की या पैशातून सावित्रीबाईंनी अनाथ आणि वृद्धांसाठी कार्य करावे. पाच वर्षांत चित्र पालटले होते. जी अबला नारी रडत आली होती, ती आता त्या आश्रमाची मुख्य ट्रस्टी आणि आईसाहेब बनली होती. तिचा शब्द तिथे प्रमाण होता. इकडे सुहास आणि विकास यांच्या आयुष्यात उलटी गिनती सुरू झाली होती. वडिलांची इस्टेट आणि वाडा विकून आलेला पैसा त्यांनी चैनीत आणि चुकीच्या धंद्यात उडवला. शेअर मार्केट कोसळले आणि सुहासचे करोडो बुडाले. विकासच्या भागीदारी व्यवसायात त्याला मित्रानेच गंडा घातला. दोघेही रस्त्यावर आले. बँकांचे कर्ज फेडण्यासाठी त्यांचे फ्लॅट्स, गाड्या जप्त झाल्या. सुना भांडण करून माहेरी निघून गेल्या. ज्या मुलांनी आईला घराबाहेर काढले होते, आज नियतीने त्यांनाच घराबाहेर काढले होते. त्यांच्यावर उपासमारीची वेळ आली तेव्हा त्यांना वडिलांच्या एका जुन्या मित्राकडून समजले की तुमच्या गावाकडच्या जमिनीचा एक तुकडा जो तुमच्या वडिलांनी खूप आधी घेतला होता. तो विकला तर तुमचे कर्ज फिटू शकते. पण ती जमीन तुमच्या आईच्या म्हणजे सावित्रीबाईंच्या नावावर आहे. त्यांची सही घेतल्याशिवाय ती विकता येणार नाही. बुडत्याला काठीचा आधार. दोन्ही भावांच्या डोळ्यांत चमक आली. आई तर वृद्धाश्रमात आहे. तिला गोड बोलून पटवू, सही घेऊ आणि पुन्हा सेटल होऊ. या स्वार्थी विचाराने ते दोघे मातृछाया वृद्धाश्रमात पोहोचले. पाच वर्षांनी ते तेथे पोहोचले होते. फाटकं शर्ट, वाढलेली दाढी आणि चिंताक्रांत चेहरे घेऊन ते गेटवर आले. "आम्हाला सावित्रीबाईंना भेटायचं आहे," त्यांनी वॉचमनला सांगितले. "आईसाहेबांना? थांबा, आज मोठा कार्यक्रम आहे. त्या व्यासपीठावर आहेत." दोघे आत गेले. तिथे एक भव्य समारंभ सुरू होता. समोर शेकडो लोक बसले होते. जिल्ह्याचे कलेक्टर प्रमुख पाहुणे होते. आणि व्यासपीठावर एका उंच खुर्चीवर पांढऱ्या शुभ्र साडीत, कपाळावर मोठा टिळा आणि चेहऱ्यावर एक वेगळंच तेज असलेल्या त्यांच्या आई बसल्या होत्या. त्या आता ती जुनी रडकी म्हातारी नव्हत्या. त्या एक शक्ती झाल्या होत्या. कलेक्टर बोलत होते, "सावित्रीबाईंनी या आश्रमाला जे दिले आहे ते अतुलनीय आहे. त्यांनी स्वतःच्या हिमतीवर उभ्या केलेल्या उद्योगातून आज शेकडो महिलांना रोजगार मिळाला आहे. त्या आज कोट्यवधींच्या संपत्तीच्या मालकीण असूनही संतासारखं जीवन जगत आहेत." सुहास आणि विकासचे डोळे विस्फारले. आपली आई? मालकीण? कोट्यवधी रुपयांची? त्यांच्या पायाखालची जमीनच सरकली. त्यांना वाटलं होतं की आई एखाद्या कोपऱ्यात खंगलेली असेल, पण इथे तरी ती महाराणीसारखी वावरत होती. कार्यक्रम संपला. सावित्रीबाई आपल्या केबिनमध्ये गेल्या. सुहास आणि विकास थरथरत्या पायांनी तिथे पोहोचले. त्यांनी दरवाजा उघडला. आई खुर्चीत बसून काही फाईल्स तपासत होती. "आई!" सुहासचा आवाज चिरकला. सावित्रीबाईंनी वर पाहिले. त्यांच्या डोळ्यांत ना आनंद होता, ना राग. फक्त एक खोल शांतता होती. ती शांतता खूप भीतीदायक होती. "कोण तुम्ही?" त्या शांतपणे म्हणाल्या. "आई, अगं मी सुहास, हा विकास, तुझी मुलं." विकास रडवेला होऊन म्हणाला. ते धावत जाऊन तिच्या पाया पडले. "आई, आम्हाला माफ कर. आमचं चुकलं. आम्ही खूप भोगलंय गं. आमचं सगळं गेलं. आता फक्त तूच वाचवू शकतेस. त्या जमिनीवर एक सही हवी आहे. फक्त एक सही. मग आम्ही तुला घरी घेऊन जाऊ." सावित्रीबाईंनी आपले पाय मागे ओढले नाहीत.
त्या तशाच बसून राहिल्या. त्यांनी आपल्या मुलांकडे असे पाहिले, जसे रस्त्यावरच्या एखाद्या अनोळखी व्यक्तीकडे पाहावे. त्या हसल्या, पण त्या हसण्यात ओलावा नव्हता. "मुलांनो, तुम्हाला वाटतंय मी तुम्हाला रागावले आहे? शाप देईन." "नाही. राग त्यांच्यावर असतो, ज्यांच्यावर आपलं प्रेम असतं. माझं प्रेम आणि माझी नाळ त्या दिवशीच तुटली, ज्या दिवशी तुम्ही मला इथे कचऱ्यासारखं टाकून गेलात." "आई, असं नको बोलू. आम्ही तुझेच रक्त आहोत." सुहास गयावया करू लागला. सावित्रीबाईंनी टेबलावरचा पाण्याचा ग्लास उचलला आणि घोटभर पाणी प्यायल्या. "रक्त? रक्ताची आठवण तेव्हा आली नाही, जेव्हा मला इथे सोडले. बघा, आता तुम्ही ज्या आईला शोधत आहात, ती पाच वर्षांपूर्वीच मेली. आता जी समोर आहे, ती या आश्रमाची ट्रस्टी आहे. आणि राहिला प्रश्न जमिनीचा." त्यांनी ड्रॉवरमधून एक कागद काढला आणि "हीच ती जमीन ना, जिचा शोध घेत तुम्ही आलात? ती जमीन मी गेल्या महिन्यातच या आश्रमाच्या नावे दान करून टाकली आहे. आता माझ्याकडे तुम्हाला देण्यासाठी काहीच नाही. ना पैसा, ना प्रेम, ना माफी." हे ऐकताच दोन्ही मुले कोलमडली. त्यांच्या शेवटच्या आशेचा किरणही मावळला होता. सावित्रीबाईंनी बेल वाजवली. सुरक्षा रक्षक आत आला. "या पाहुण्यांना बाहेर पोहोचवा आणि पुन्हा यांना गेटच्या आत सोडायचं नाही," त्यांनी आदेश दिला. दोन्ही मुले जमिनीवर डोकं आपटून रडू लागली. "आई, आम्हाला भिकेला लावू नकोस. आम्ही कुठे जाणार? आमचं वाटोळं झालंय." सावित्रीबाई खुर्चीवरून उठल्या. खिडकीकडे पाठ करून उभ्या राहिल्या आणि म्हणाल्या, "कर्माचा हिशोब याच जन्मात चुकता करावा लागतो. मी तुम्हाला जन्म दिला, हे माझं कर्म होतं. तुम्ही मला सोडलं, हे तुमचं कर्म होतं. आणि आता जे भोगताय ते त्याच कर्माचं फळ आहे. जा आता. इथे आई नाही, फक्त एक स्त्री उरली आहे." रक्षकांनी त्यांना धरून बाहेर काढले. आश्रमाच्या बाहेर भर उन्हात सुहास आणि विकास उभे होते. खिशात दमडी नव्हती, डोक्यावर छप्पर नव्हते आणि ज्या आईच्या पायाशी स्वर्ग असतो, त्या स्वर्गाची दारे त्यांच्यासाठी कायमची बंद झाली होती. ते रस्त्याच्या कडेला बसले. समोरून एक भिकारी जात होता. त्याने त्यांच्याकडे पाहिले आणि म्हणाला, "काय साहेब, नवीन दिसताय. भूक लागली असेल तर तिथे रांगेत उभे राहा. देवळात खिचडी मिळतेय." दोन्ही भावांनी एकमेकांकडे पाहिले आणि ओक्साबोक्शी रडू लागले. ज्या अन्नाची ताटं त्यांनी आईसमोरून हिरावून घेतली होती, आज त्याच अन्नासाठी त्यांना हात पसरावे लागणार होते. हीच होती त्यांच्या कर्माची शिक्षा. आश्रमाच्या गेटवरून बाहेर काढल्यावर सुहास आणि विकासच्या आयुष्यातील खरा अंधार सुरू झाला. ज्या हातांनी कधीकाळी लॅपटॉप आणि गाड्यांचे स्टीअरिंग धरले होते, त्या हातांना आता पोटाची खळगी भरण्यासाठी कचरा उचलण्याची आणि हमाली करण्याची वेळ आली. पहिले काही महिने त्यांनी मंदिराबाहेर भिकाऱ्यांच्या रांगेत काढले.
तिथे मिळणारी खिचडी घशाखाली उतरत नव्हती, कारण ती खाताना त्यांना आईच्या हातच्या गरम भाकरीची आणि वांग्याच्या भाजीची आठवण येत होती. एके रात्री फुटपाथवर झोपले असताना थंडीने कुडकुडताना विकास म्हणाला, "दादा, तुला आठवतंय, लहानपणी आपल्याला थोडी थंडी वाजली तरी आई स्वतःची गोधडी आपल्याला द्यायची आणि स्वतः थंडीत कुडकुडत राहायची. आपण त्या माऊलीला उघड्यावर सोडलं, म्हणून आज नियतीने आपल्याला आभाळाच्या छताखाली उघडं पाडलंय." सुहासच्या डोळ्यातून पाणी वाहू लागले. त्याचा इंजिनिअरिंगचा आणि मोठेपणाचा तोरा कधीच गळून पडला होता. आता उरला होता तो फक्त एक लाचार जीव. भीक मागून पोट भरणे त्यांच्या स्वाभिमानाला आता टोचू लागले होते. त्यांनी ठरवले की आता कष्टाने जगायचे. सुहासने एका छोट्या हॉटेलमध्ये भांडी घासण्याचे काम स्वीकारले, तर विकासने बांधकाम साईटवर विटा वाहण्याचे काम सुरू केले. अंगातून घामाच्या धारा लागल्या, हाताला फोड आले, तेव्हा त्यांना आपल्या वडिलांच्या, आबांच्या कष्टाची आणि आईच्या त्यागाची किंमत समजली. रोज रात्री कामावरून आल्यावर ते दोघे एकच प्रार्थना करायचे, "देवा, आम्हाला संपत्ती नको, फक्त एकदा आईची माफी मागायची संधी दे. तिने माफ केलं नाही तरी चालेल, पण तिचे पाय एकदा शिवू देत." असेच दोन वर्षे लोटले. ऊन, वारा आणि पावसाने त्यांची शरीरे रापली होती, पण त्यांचे मन आता शुद्ध झाले होते. स्वार्थाची काळजी काजळी निघून गेली होती. दुसरीकडे सावित्रीबाई जरी बाहेरून कठोर वागत होत्या, तरी त्या आतून एक आईच होत्या. त्यांना आपल्या गुप्तहेरांकडून मुलांच्या प्रत्येक हालचालीची खबर मिळत होती. जेव्हा त्यांना समजले की मुले आता भीक मागत नाहीत, तर कष्ट करत आहेत, तेव्हा त्यांच्या चेहऱ्यावर एक समाधानाची लकीर उमटली. त्यांचे खाजगी सचिव म्हणाले, "आईसाहेब, त्यांना आता आश्रमात बोलावून घ्यायचं का? ते खूप हाल सोसतायत." सावित्रीबाई खिडकीतून बाहेर पाहत म्हणाल्या, "नाही. लोखंडाला आकार द्यायचा असेल तर त्याला आगीत तापवावंच लागतं. माझे मुलगे आता कुठे माणूस बनायला लागले आहेत. त्यांना अजून थोडा वेळ पकू दे. कच्च्या मडक्यात पाणी टिकत नाही." पण सावित्रीबाईंना हेही जाणवत होतं की त्यांचे स्वतःचे शरीर आता थकू लागले आहे. डॉक्टरांनी त्यांना विश्रांतीचा सल्ला दिला होता, पण त्या आपली उरलेली शक्ती आश्रमासाठी देत होत्या. एके दिवशी शहरात मुसळधार पाऊस सुरू झाला. काम बंद असल्यामुळे सुहास आणि विकास एका पुलाखाली बसले होते. तिथे एक छोटी मुलगी थंडीने रडत होती आणि तिची आई तिला आपल्या पदराखाली घेत होती. ते दृश्य पाहून सुहासला अश्रू अनावर झाले.
तो उठला आणि म्हणाला, "विकास, आपण आश्रमात जायचं का? आईला भेटायला? नाही तर लांबून फक्त बघायला तर? मला वाटतंय, आईला आपली गरज नसली तरी आपल्याला तिची गरज आहे." दोघे पावसात भिजत आश्रमाच्या दिशेने निघाले. ते गेटवर पोहोचले तेव्हा तिथे धावपळ सुरू होती. अॅम्ब्युलन्सचा आवाज येत होता. "काय झालं?" सुहासने वॉचमनला विचारलं. "आईसाहेबांना हृदयविकाराचा झटका आलाय. त्यांची प्रकृती खूप गंभीर आहे. त्या सारखं मुलाचं नाव घेत आहेत," वॉचमन रडतच म्हणाला. हे ऐकताच दोन्ही भावांच्या पायाखालची जमीनच सरकली. वॉचमनने त्यांना ओळखले नाही, कारण त्यांची अवस्था मजुरांसारखी झाली होती. पण परिस्थितीचे गांभीर्य पाहून त्याने त्यांना अडवलेही नाही. ते धावत आयसीयू वॉर्डबाहेर पोहोचले. डॉक्टर बाहेर आले आणि म्हणाले, "त्यांची इच्छाशक्ती खूप प्रबळ आहे. त्या कुणाचीतरी वाट पाहत आहेत." दोघे आत गेले. समोर बेडवर सावित्रीबाई पडल्या होत्या. चेहऱ्यावर सुरकुत्या वाढल्या होत्या. श्वास जड झाला होता. पण डोळे दरवाजाकडेच लागलेले होते. "आई!" सुहास आणि विकासने एकाच वेळी हंबरडा फोडला. ते धावत जाऊन तिच्या पायाशी पडले. सावित्रीबाईंनी कष्टाने डोळे उघडले. समोर आपली दोन्ही मुले फाटक्या कपड्यांत, रापलेल्या चेहऱ्याने आणि डोळ्यांत पश्चात्तापाचे अश्रू घेऊन उभी होती. त्यांना आता त्यात स्वार्थी मुले दिसली नाहीत, तर सुधारलेली लेकरं दिसली. त्यांनी थरथरत हात उचलला. सुहासने तो हात आपल्या डोक्यावर घेतला. "आई, आम्हाला माफ कर. आम्ही राक्षस झालो होतो. तुझ्या दुधाला जागलो नाही. आम्हाला शिक्षा कर, पण सोडून नको जाऊस," विकास रडत म्हणाला. सावित्रीबाईंच्या डोळ्यांतून एक अश्रू ओघळला. त्यांनी अतिशय क्षीण आवाजात म्हटले, "बाळांनो, रडू नका. माणसाला जेव्हा स्वतःच्या कर्माची जाणीव होते, तेव्हा त्याची पापं धुतली जातात. तुम्ही भोगलंत, तेच तुमचं प्रायश्चित्त होतं. आज, आज मला माझे सुहास आणि विकास परत मिळाले." त्यांनी इशारा करून सेक्रेटरींना जवळ बोलावले. एका कागदावर सही केली. मुलांना वाटले पुन्हा काही संपत्तीचा कागद असेल, पण त्यांना त्याचा मोह उरलाच नव्हता. सावित्रीबाई म्हणाल्या, "मी माझी सर्व संपत्ती ट्रस्टला दान करत आहे. पण या आश्रमाची जबाबदारी घ्यायला मला कुणी हक्काची माणसं हवी होती. मी तुम्हाला आजपासून या आश्रमाचे विश्वस्त, ट्रस्टी नाही तर सेवक म्हणून नेमत आहे. तुम्ही इथे राहायचं, पण मालक म्हणून नाही, तर या अनाथ आजी-आजोबांची सेवा करण्यासाठी. कराल का हे?" सुहास आणि विकासने मान डोलावली. "आई, आयुष्यभर त्यांची सेवा करू. हेच आमचं नशीब." सावित्रीबाई हसल्या. तो त्यांच्या आयुष्यातील सर्वात समाधानाचा क्षण होता. आपली मुले वाया गेली नाहीत, ती मार्गावर आली, हे पाहून त्या माऊलीने शेवटचा श्वास घेतला.
त्यांचा हात सुहासच्या हातातून निखळला. खोलीत शांतता पसरली. पण ती शांतता आता भयानक नव्हती, ती एका पवित्र समाधानाची होती. सावित्रीबाई गेल्या, पण जाताना त्यांनी आपल्या मुलांना एक नवी दृष्टी दिली. सुहास आणि विकास यांनी त्यानंतरचे संपूर्ण आयुष्य त्या आश्रमात सेवा करण्यात घालवले. ते स्वतः आश्रमाच्या एका छोट्या खोलीत राहत, सर्वांची भांडी घासत, आजारी वृद्धांची सेवा करत. लोक म्हणतात, आकाशात चमकणाऱ्या ताऱ्यांपैकी एक तारा सावित्रीबाईंचा आहे आणि तो तारा आपल्या दोन्ही मुलांना सेवा करताना पाहून रोज रात्री समाधानाने चमकतो. ज्यांनी आईला घराबाहेर काढले होते, त्याच मुलांनी शेवटी हजारो निराधार आईवडिलांचे घर सावरले. कर्माचा फेरा पूर्ण झाला होता, पण आता तो प्रेमाच्या धाग्याने बांधला गेला होता. मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्हाला आजची कथा आवडली असल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. कथा पूर्ण ऐकल्याबद्दल, वाचल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद. जर कोणी चॅनलवर नवीन आला असेल तर अशाच हृदयस्पर्शी भावनात्मक कथा ऐकण्यासाठी, वाचण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.